निफाड तालुका थंडीचा बालेकिल्ला. नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्र थंडीने गारठला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निफाडचे निच्चांकी तापमान 5.4 अंश सेल्सिअस नोंदवले गेल्याने तालुका थंडीने गारठला आहे. निच्चांकी तापमानामुळे निफाड तालुका थंडीचा बालेकिल्ला असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. तालुक्याचे तापमान दरवर्षी निच्चांकी घसरून थंडीचा तडाखा वाढतच जातो. सध्या थंडीची लाट असून नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्र थंडीने अक्षरशः गारठला आहे. धुळे 5.6 अंश सेल्सिअस, अहिल्यानगर 7.3 अंश सेल्सिअस, नाशिक 7.4 अंश सेल्सिअस, जळगाव 7.5 अंश सेल्सिअस, मालेगाव 8 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरल्याने थंडीची लाट निर्माण झाली आहे. राज्यातील सर्वात निच्चांकी तापमान निफाड तालुक्यात घसरले असून थंडीचा जोर वाढत आहे. थंडीमुळे रब्बी पिके गहू, हरभरा यांना पोषक वातावरण असले तरी द्राक्ष बागेला थंडीच्या तडाख्यामुळे फटका बसून नुकसानही होऊ शकते. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी ही थंडी आहे. आणखी पुढील काही दिवस थंडीची लाट असणार आहे.